yawal तालुक्यातील भालोद या गावातील मरीमाता रोडवरील समतानगरमधील रहिवासी 21 वर्षीय तरुणी ही दिनांक 1 january रोजी आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 2 january गुरुवार रोजी दुपारी 1 वाजून 18 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. भालोद तालुका yawal या गावात मरीमाता रोडावर समतानगर आहे. या समतानगरातील रहिवासी वैष्णवी कमलाकर नेहते वय 21 वर्ष ही तरुणी दिनांक 1 january रोजी sakali आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या 21 वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे Jimrahat tour and travels Goa. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल Jimrahat tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.